2022ला मी सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचं नेतृत्व पत्करलं आणि त्यांच्यासोबत गुवाहाटीला त्या ठिकाणी गेलो. त्या गुवाहाटीचा परिणाम 2.5-3 वर्ष असा झाला साहेब. मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि सर्वात महत्वाचं स्वागत मी करीन का जागा बदलली, परंतु एका फोनवरती या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी खऱ्या अर्थाने हजर झाले. हे असं शिवसेना धनुष्यबाण हातात घेऊन चालणारे माझे सर्व शिलेदार यांना नतमस्तक या ठिकाणी होणार आहे. साहेब, या ठिकाणी मी आपला अधिक वेळ घेणार नाही, कारण आपल्याला मेहकर ते लोकसभेचे संसदपटू आणि
हिंदुस्थानाचा आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षण पुरस्कर्ते महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, आद्य कवी रामायणकार महर्षी वाल्मिकी, संत रोहिदास, अहिल्याबाई होळकर, एकलव्यांना स्मरून वंदनीय शिवसेना प्रमुखांचा नम्र शिपाई आज वैजापूर येथील शिवसैनिकांच्या मेळाव्याच्या निमित्तानं आपले विचार मांडण्यासाठी उपस्थित आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या शिवसेनेचे युवा नेते खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, आमच्या विधानसभेचे प्रतोद, मी जरी मंत्री असलो तरी मला ज्यांच्याकडे हजेरी भरावी लागते असे आमचे मास्तर, प्राध्यापक बोरनारे सर, माजी आमदार तात्या कैलास भाऊ आणि सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेल्या माझ्या तमाम शिवसैनिक बांधवांनो, लाडक्या बहिणींनो आणि पत्रकार मित्रांनो, शिवसेनेचा बालेकिल्ला इथे आमचे धरणगावचे बरेच नातेवाईक आहे, खत्री समाज इथे आहे, मला बरोबर आहे ना, धरणगावचे बरेच नातेवाईक इथे असतात. आणि आज या मेळाव्याला पाहून मी सरांचं अभिनंदन करतो. सर पहिलेच गेले होते गुवाहाटी, मी नंबर 33 होतो, तिर्री पे तिर्री, तुम्ही 16च्या होते, मी वयस्कर झाल्यानंतर गेलो, मी 33 नंबर गेलो. आणि मी साहेबांना सांगत होतो का पाहिलं देशामध्ये एकमेव नेता असा आहे की ज्या नेत्याने एकाच वेळेस 50 आमदार घेऊन टांगापलटी घोडे फरार आणि शिवसेनेचा भगवा झेंडा वाचवला, त्यांचं नाव आहे एकनाथरावजी शिंदे साहेब. की ज्या माणसाने ईर्ष्यावाळीचं वादळ आलं, सगळे लोक सांगत होते की साहेब तिकडे जाऊ नका, एसपी सांगत होते साहेब तिकडे जाऊ नका, कलेक्टर सांगत होते साहेब तिकडे जाऊ नका. रात्री 2 वाजता ईर्ष्यावाडीमध्ये चढणारा एकमेव मुख्यमंत्री आहे, त्याचे नाव आहे एकनाथराव संभाजीराव शिंदे. आणि मी सुद्धा 3,500 कोटी रुपयाचं काम केलं म्हणून लय भारी पडत होतो, तुम्ही तर माझे बाप निघाले, लय कलाकार निघाले. असा आमदार तुमच्या मतदारसंघामध्ये आहे, ही सगळ्यात मोठी मजाची बाजू आहे. असे सोन्यासारखे माणसं आहे. राजा कशावर श्रीमंत राहतो? यांना मंत्री करायचं असेल तर माझं मंत्रीपद काढावं लागेल. तुम्हाला मुस्लिमांनी सुद्धा मतं दिली, मला नाही द्यायची, यावेळेस नाही दिली मला, काय राग होता काय माहित हो, पण तुम्हाला मुसलमान मत दिला, मला एक 5 टर्म दिले. हरा है अल्लाह का, भगवा है भगवान का, सफेद है ईसाई का, उसमें बना है तिरंगा हिंदुस्तान का. तुम्हाला घेऊन जाऊ या लाडक्या बहिणी, काय हवा आहे तुमची. पहिले नवऱ्याकडे पैसे मागेत, आता नवऱ्या तुमच्याकडे पैसे मागा लागला. एकनाथ शिंदे जिंदाबाद. काय विचारता काय आहे का त्याकडे? डायरेक्ट येतात 1500 डायरेक्ट. जर लाडक्या बहिणी नसत्या 232 नहीं 132 भी नहीं आते थे.
या राष्ट्रवादीच्या बाया बी असतील तर नवऱ्याला सांगितलं हो देते मी, जाऊन आपलंच आपलं 1500 बनवून जातील. त्यांनी एकच पाहिलं की एकनाथरावजी शिंदे साहेब महिला सक्षमीकरणाच्या जगामध्ये गोष्टी केल्या जातात, महिला सक्षमीकरणाच्या गोष्टी देशामध्ये केल्या जातात, राज्यामध्ये केल्या जातात. पण सक्षमीकरण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर एकनाथराव शिंदे साहेबांनी केलं. आज काय हवाय आपली? आ? जे पोलीस रोज पकडत ते मागं कुठं फिरतात? पुढं गाडी, माग गाडी, मध्ये बसला गुलाबराव गडी. शिंदे साहब की कृपा है भाई. हो, शिंदे साहेबांनी जर निर्णय घेतले नसते, 60% महिलांनी मला मत दिली आहे. तुम्ही आंखें होकर भी बने अंधे तो बिजली गवार क्या जाने, जिस अंधे को चिराग नहीं मालूम वो उजाला क्या जाने, जिसे लड़ना नहीं मालूम वो तीर तलवार क्या जाने. सागर भाई, मी जास्त बोलणारे साहेब, चिंता करू नका. तुमचं राहिलेलं पाणी शिंदे साहेब तर देतील. DPR तयार करायची जबाबदारी माझी आहे. मुख्यमंत्री होणे नाही, असा मुख्यमंत्री होणे नाही. आणि आमचं जमतं, वरती पंतप्रधान दाढीवाला, खाली एकनाथ शिंदे साहेब दाढीवाला, मी दाढीवाला, असा प्रॉब्लेम. तुम्ही बी वाढवा, अर्जुन अण्णा दाढीवाला. त्यामुळे जाऊ द्या आता विनोदाचा. आई जगदंबा तुम्हाला उदंड आयुष्य देवो, बलदंड शक्ती देवो. जो जो तुम्हाला आडवा येईल त्याचा सत्यानाश हो. जय हिंद.